नमस्कार मंडळी, काय म्हणताय, कसं चाललंय? बाप्पाच्या कृपेने सगळं कुशल मंगल असणारच. अहो, आजकाल या स्पीडी लाईफ आणि विचारांच्या गुंत्यानं भरलेल्या मेंदूनं कुठं जाणं येणं तर सोडा, कुणाशी कामाव्यतिरिक्त निवांत गप्पाच मारता येत नाहीत. माफ करा, मी बोलतच सुटलो. मी माझी ओळख करून देतो. मी लालबाग. अहो, सांगवेकर कुटुंबियांनी माझा देखावा साकारलाय, मग मला यायला नको का दर्शनासाठी? हम्म. पण माझ्या जन्मापासून माझा आत्तापर्यंतचा प्रवास तुम्हाला कदाचित माहीत नसेल. चला, तुम्हाला माझी म्हणजे लालबागची तीस चाळीस वर्षांपूर्वीची सफर करून आणतो. इसवी सन अठराशेमध्ये परळ बेटावर एका गावाच्या रूपात माझा जन्म झाला. पुढे अठराशे सत्तर साली इथे कापड गिरण्या उदयास आल्या आणि मग माझ्या आणि आसपासच्या भागाला गिरणगाव असं नाव पडलं, कारण इथं लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कामासाठी येऊ लागले. आजच्याप्रमाणे तेव्हाही माझा थाट काही औरच. अहो, चाकारमानांची एकच मांदियाळी असायची इथे. परिसरात हळूहळू वस्ती आणि चाळी वाढू लागल्या. मग काय, मला तर रेलचेल असलेल्या एका बाजारपेठेचं स्वरूप आलं. मिठाईपासून मसाल्यांपर्यंत सगळं काही मी देऊ लागलो. ते आज तागायत. हां, आता ते पहा, ह्या उजव्या बाजूला दिसतायत ना त्या चाळी. माझ्या चाळ संस्कृतीने कोकण आणि घाट असा प्रदेशभेद कधीच केला नाही. सगळे गुण्या गोविंदाने राहत आणि सणवार साजरे करीत. खूप धमाल येत असे. तेव्हाची साधी राहणी आणि माफक गरजा ह्यामुळे जीवन खूप सरळ होतं. पण आज मात्र प्रत्येकजण मोठं घर आणि फक्त आपलं घर करण्याच्या नादात माझा सहवास सोडून इतर ठिकाणी स्थलांतरित होतात, तेव्हा मला जरा वाईट वाटतं. खास करून जेव्हा कुणा वृद्ध दाम्पत्याला त्यांच्या मुलांची आस असतानाही आता ते त्यांच्याकडे राहू शकत नाहीत तेव्हा. हो, पण बदल हा निसर्गाचा नियम आहे. तुम्हाला सांगतो, माझा एक भाग गरम खाडा म्हणून आजही तितकाच प्रसिद्ध आहे. तो पहा, समोरच दिसतोय ना? हां, या मैदानाने बरेच खेळाडू घडवले आहेत. त्या काळात माझ्या मैदानात दहीहंडी मोठ्या उत्साहात साजरी व्हायची. प्रत्येक व्यायामशाळेचे आणि चाळींचे गोविंदा पथक निघायचे.
ह्याच मैदानात कबड्डी, आटापाट्या, क्रिकेट असे इतरही खेळ खेळले जायचे. पण गणेशोत्सवात मोठी जत्रा भरायची बरं का. आबालवृद्ध गणपतीचं दर्शन झालं ह्या जत्रेत मनमुराद आनंद घेत असत. हम्म. आणि ते डाव्या बाजूला दिसतंय ना, ते इथलं जुनं पिंपळाचं झाड. इतर झाडांप्रमाणे हाही माझा जुना सोबती आजही आपला आवाका पसरून उभा आहे. त्याला लागूनच दिसतंय ना ते बघा, ते तेव्हाचं गोधन म्हणजेच बैलांचा गोठा. यामध्ये ऊस, धान्य आणि केरोसिन वाहून नेणाऱ्या बैलगाड्या असत. पहाटेच्या वेळी की नाही इथं मस्त असं जळणारी शेणी आणि गवताचा वास येत असे आणि नकळत मन गावाकडे जाई. आज ते दुर्मिळच नाही का. हा हा त्याच्याच बाजूला ते कौलारू स्वरूपात दिसतंय ना, ते आहे मारुती रायाचं मंदिर. कदाचित माझ्याही नामकरणाच्या आधीचं असावं. तिथून जरा पुढे पाहिलं की तुम्हाला दिसतंय ती माझी बाजारपेठ, ज्यासाठी मी प्रसिद्ध आहे. म्हणजे मडक्यांच्या दुकानापासून मसाले, मिठाई, भाजी, पूजेचं साहित्य, अहो काय काय नाही ते विचारा. अहो त्याच्या मागच्याच बाजूला लोकसत्ता प्रेसच्या गल्लीमध्ये प्रसिद्ध आहे ते म्हणजे चिवडा गल्ली. हा, इथे चिवड्यापासून फरसाणापर्यंत सगळे प्रकार तुम्हाला मिळतात आणि ही गल्ली म्हणजे आजचा एक लँडमार्क सुद्धा झाला आहे बरं का. एकोणीसशे चौतीस साली गणपती बाप्पा माझ्या स्थानिक कोळी बांधवांना पावन झाला आणि माझ्या इथं असं प्रशस्त मासळी बाजार सुरू झाला आणि मग लालबाग सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला आणि आजही थाटामाटात सुरू आहे. नवसाला पावणारा अशी ख्याती असलेला लालबागचा राजा माझ्या इथे विराजमान होऊ लागला. आज माझ्या बाप्पाची महती सर्वदूर पसरली आहे. ह्यापेक्षा मोठं भाग्य ते काय?
शान कुणाची? लालबागच्या राजाची. शान कुणाची? लालबागच्या राजाची.
अहो, गप्पा मारत बसलो तर दिवस कधी संपेल कळणार नाही. असा मी आणि माझा परिसर. काळाच्या ओघात हळूहळू मिल संस्कृती आणि मग चाळ संस्कृती लोप पावत चालली. कारण काही असो, पण माणसं विखुरली जाऊ लागली. परिवर्तनाच्या प्रवासात मुंबईप्रमाणेच माझ्यातही टोलेजंग इमारती, रोषणाईवाले आणि चकाचक असणारी टॉवर संस्कृती उदयास आली.
माझं लालबाग असं पूर्वी मला इथले स्थानिक म्हणत, ते आता आपलं लालबाग असं म्हणतात. कारण आपल्या माणसाप्रमाणे मीही इतर प्रांतीय, इतर धर्मीय यांचा स्वीकार केला आणि आज माझंही स्वरूप बदललं. असो, बदल का, किती आणि कसा झाला यापेक्षा आपण त्याला कसं साजरं करतोय ते महत्त्वाचं, नाही का? बरं, अहो माझा स्वभाव बडबडे आहे. खूप काही घडलंय आणि घडणार आहे, ते माझ्या या लालबागकरांना घेऊन मला पाहायचं आहे. चला, मी आता निघतो. सांगवेकर कुटुंबियांच्या बाप्पाचं दर्शन झालं, आता पुढचा प्रवास. बा देवा लालबागच्या राजा महाराजा, माझ्या लालबागकरांना आणि सबंध मानवजातीला चांगल्या आरोग्याचं, यशाचं आणि बंधुभाव जपण्याचा आशीर्वाद दे रे महाराजा. चला पुन्हा भेटूया माझ्यातून जाता येताना, नाही का? बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पयल नमन करुणी वंदन इडा मांडून, इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडळीला. आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन.